तर कुठली लक्षणं असतील की जी अजिबात दुर्लक्ष करू नका, तातडीने डॉक्टरांकडे जा, न घाबरता?
मुळामध्ये हा आजार फारसा नवीन नाही किंवा अजिबात नवीन नाही. गेली अनेक दशकं हा वैद्यकीय जगताला पूर्णपणे माहिती आहे. ऑटो इम्युन आहे, त्याचं इन्फेक्टिव्ह ओरिजिन आहे, पण तो कॉन्टेजियस किंवा संसर्गजन्य नाही.
नमस्कार, मी प्रतिभा चंद्रन आणि NavaRashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. पुण्यामध्ये G B S या आजाराचे जवळपास वीस पेक्षा अधिक म्हणजे बावीस ते चोवीस रुग्ण सापडलेले आहेत आणि त्यामुळे एक प्रकारे चिंतेचं वातावरण लोकांमध्ये आहे. हा आजार नेमका काय आहे, त्याची लक्षणं काय असतात, तो का होतो आणि त्याचा प्रतिबंध कसा करायचा आणि जर हा आजार झालाच तर त्यामध्ये काय काय टप्पे असू शकतात, या सगळ्याबद्दल चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आज आहेत स्टुडिओमध्ये डॉक्टर अविनाशजी भोंडवे, जे मेडिकल असोसिएशनचे म्हणजे इंडियन मेडिकल असोसिएशनचे महाराष्ट्रातले अध्यक्ष सुद्धा राहिलेले आहेत, माजी अध्यक्ष आहेत.
माझे
डॉक्टर, आपलं खूप खूप स्वागत आहे.
नमस्कार.
मुळात पुण्यामध्ये काही केसेस दाखल झाल्या, चोवीसचा आकडा आता सव्वीसवर गेलाय असं कळलेलं आहे. त्यापैकी काही जण I C U मध्ये पण ऍडमिट आहेत. नेमका हा आजार काय आहे, त्याच त्याचं नाव काय आहे आणि तिथपासून सुरुवात करूया.
हा जो आजार आहे याचं वैद्यकीय भाषेत नाव गिया बारी सिंड्रोम असं आहे. गिया बारी सिंड्रोम किंवा G B S. मुळामध्ये हा आजार फारसा नवीन नाही किंवा अजिबात नवीन नाही. गेली अनेक दशकं हा वैद्यकीय जगताला पूर्णपणे माहिती आहे आणि पुण्यात सुद्धा आणि भारतात, जगामध्ये सर्वत्र याचे रुग्ण अधूनमधून आढळत असतात. हा जो आजार आहे हा कुठल्याही प्रकारे संसर्गजन्य आजार नाही, परंतु याचं जे मूळ आहे ते काही इन्फेक्टिव्ह किंवा जंतुजन्य आजार असतात, व्हायरल डिसीज किंवा बॅक्टेरियल डिसीज त्यांच्यामध्ये आहे. म्हणजे उदाहरणार्थ सर्दी, खोकला, ताप अशासारखे आजार झाले किंवा कधी कधी उलट्या जुलाबासारखे, गॅस्ट्रोएंटरायटिस सारखे आजार झाले की त्यावेळेला जे आपल्या शरीरात जंतू किंवा विषाणू जातात आणि त्याचा ते बरे झाल्यानंतर त्या आजाराचा आपल्या प्रतिकार प्रणालीवर म्हणजे इम्युन सिस्टीमवर काही परिणाम होतो आणि त्यातून हा आजार उद्भवतो. त्याच्यामुळे हा आजार ऑटो इम्युन आहे, त्याचं इन्फेक्टिव्ह ओरिजिन आहे, पण तो कॉन्टेजियस किंवा संसर्गजन्य नाही. आता याचं असं आहे की त्याची सुरुवात जी होते ना ती फार वेगळी आहे. हा मुख्यत्वे आजार आहे हा मेंदूचा किंवा मज्जासंस्थेचा आजार आहे. याच्यामध्ये मेंदू, मज्जारज्जू म्हणजे स्पायनल कॉर्ड हे त्याच्यामध्ये बाधित होतात आणि त्याची सुरुवात बहुतेक वेळा पायापासून वरती होते, म्हणजे असेंडिंग पद्धतीचा पॅरालिसिस होतो. हे मज्जातंतू बाधित होतात आणि हे मज्जातंतू ज्या स्नायूंना जोडलेले असतात त्या स्नायूंमध्ये वीकनेस किंवा त्यांची कार्यक्षमता पूर्ण कमी होते आणि ते पॅरालाइज होतात किंवा लकवा मारल्यासारखं होतं आणि तो खालून वर पसरतो आणि शरीरातले सर्व स्नायू, ऐच्छिक अनैच्छिक सर्व स्नायू याच्यामध्ये बाधित होत असतात. आता यामुळं काय होतं की पायाचे स्नायू ज्यावेळेला वीक होतात किंवा पॅरालिसिस होतं त्याला उभं राहणं, चालणं त्याला अशक्य होतं.
त्यानंतर आपल्या जे पोटामध्ये जे काही अवयव असतात मूत्रविसर्जनाचे किंवा शौचविसर्जनाचे, तेही त्याच्यावरही परिणाम होतो, कारण ते मज्जा रज्जूमधून जोडलेले असतात पाठीच्या कण्यातून, तर त्याला शौचाला किंवा लघवीलाही आपोआप व्हायला लागते. त्याचा गिळताना अन्ननलिकेवर परिणाम होऊन त्याला अन्न गिळणं कठीण होतं. त्याला डोळ्यावर जर परिणाम झालेला असेल तर त्याचं एकाचं दोन दिसू लागतं, म्हणजे त्याला दिसण्यालाही मुश्किल होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो श्वास घेतो त्यावेळेला आपल्या छातीचे बरगड्यांचे जे स्नायू असतात आणि इतरही आजूबाजूचे जे स्नायू असतात त्याच्यामुळं आपल्या श्वास श्वास आपण घेत असतो. हे स्नायू ज्यावेळेला पॅरलाइज होतात त्यावेळेला त्याला श्वास घेणंही कठीण होतं आणि कधी कधी श्वास त्याचा बंद पडून तो गंभीरही होऊ शकतो. आणि आत्ता आपण जे म्हणलात की यापैकी काही रुग्ण हे I C यूत ॲडमिट आहेत, तर असंच आहे याचं जे उपचार आहेत हे यामध्ये ज्यावेळेला हा आजार खूप वाढतो, ज्यावेळेला त्याचा मूत्र मूत्र मूत्रविसर्जन, शौच विसर्जन किंवा अन्न गिळायला त्रास होतो, श्वास त्याला घ्यायला त्रास होतो, त्याला I C यूमध्ये ॲडमिट करायला लागतं आणि त्या त्या प्रकारे त्याच्यावर उपचार करायला लागतात. म्हणजे अन्न गिळण्यासाठी हां आपल्याला त्याला नळी टाकावी लागते किंवा श्वास जर त्याचा घेतला जात नसेल तर त्याला हा दबावाखाली जे काही श्वास असतो असं नॉन इन्व्हेजिव्ह किंवा व्हेंटिलेटरही लावावा लागतो. हां त्याला युरिनसाठी नळी किंवा इतर गोष्टी ह्या कराव्या लागतात. तर अशा प्रकारे त्याचं हे होतं. तर हा आजार अनेक वर्ष अनेकदा हा आम्ही स्वतःही पाहिलेला आहे आणि सध्याही याचं मोठ्या प्रमाणामध्ये हे दिसून येत आहे.
प्राथमिक लक्षणं काय असतात, नंतर संसर्गाची कारणं कुठली कुठली आहेत? एकतर प्राथमिक लक्षणं सुरुवात कुठून होते, कारण बऱ्याचदा काय होतं आपल्याकडे की छोटा एखादी गोष्ट असेल तर दुर्लक्ष करण्याची प्रवृत्ती असते सामान्यतः. तर कुठली लक्षणं असतील की जी अजिबात दुर्लक्ष करू नका, तातडीने डॉक्टरांकडे जा, न घाबरता का?
यामध्ये काही दिवस आधी, एक आठवडा दोन आठवडा आधी आठवडे आधी त्याला कुठला तरी इन्फेक्टिव्ह आजार म्हणजे सर्दी, खोकला, उलट्या, जुलाब असा होऊन गेलेला असण्याचा एक इतिहास असला पाहिजे, एक नजीकचा इतिहास. त्यानंतर त्याला पायांमध्ये अशक्तपणा जाणवू लागतो, त्याला उभं राहणं कठीण होतं, म्हणजे तो उभं राहिला तर त्याचा तोल जातो. हां आणि हे सर्वात सुरुवातीचं कारण असतं. काही व्यक्तींना हाताची बोटं किंवा हात हलवायलाही त्रास होतो, ही सुरुवात असते. म्हणजे बऱ्याचदा पायापासून सुरुवात होते आणि ज्या वेळेला तुमच्या असं लक्षात येईल की आपण यापूर्वी सर्दी, खोकला, ताप अशा प्रकारचा साधा समजला जाणारा आजार होऊन गेलेला आहे आणि आता आपल्याला पायांमध्ये अशक्तपणा आलाय किंवा खूप विकनेस आलाय, उभंही राहता येत नाही, असं असेल तर त्वरित तुम्ही डॉक्टर डॉक्टरांना दाखवा आणि ह्या आजाराचं निदान करून घ्या.
याचं निदान करण्याचे काय काय पद्धती आहेत नंबर एक, आणि त्यानंतर लाईन ऑफ ट्रीटमेंट काय आहे?
साधारणतः हा जो आजार आहे याचं जे निदान आहे हे ज्यावेळेला त्या व्यक्तीची जी संपूर्ण क्लिनिकल हिस्ट्री, त्याची लक्षणं ती कशी कशी वाढत गेली, त्याचा आधीचा इतिहास म्हणजे काही आजारांचा इतिहास असेल तर ह्या गोष्टी पाहिल्या जातात. आणि त्यानंतर त्याचे जे स्नायू आहेत हे जे अशक्त झालेत किंवा पॅरलाइज झालेत त्याची तपासणी केली जाते. त्याची संवेदना, त्याची हालचाल, त्याच्या पायांचे, हातांचे किंवा इतर ठिकाणचे रिफ्लेक्सेस हे पाहिले जातात. आणि ते ज्यावेळेला दिसत नाहीत अशा वेळेला त्याच्या पाठीतलं पाणी काढून, जे स्पायनल कॉर्डच्या बाजूला जे फ्लुईड असतं हे सुईनी काढून ते तपासलं जातं.
हम्म.
तुम्हाला माहिती आहे की ज्यावेळेला स्पायनल ॲनेस्थेशिया देतात त्यावेळेला ते पाठीमध्ये सुई टाकून इंजेक्शन देतात.
हो.
तर तसंच ते पाठीतलं पाणी थोडंसं हे काढतात, जसं आपण रक्त काढतो तशीच तपासणी असते ती त्या पाठीतल्या पाण्यात, कारण हा मज्जातंतूंचा मज्जा संस्थेचा आजार आहे आणि त्याच्यामुळे त्यामध्ये तो हे सापडतो.
हम्म.
मग त्यामध्ये जे घटक सापडतात त्यातून ह्या आजाराचं निदान पक्क होतं. कारण आत्ता आपण जर पाहिलं तर अनेक रुग्ण आहेत, परंतु हे नक्की जीबीएसचेच आहेत का काही मायोपॅथी किंवा तत्सम आजाराचे आहेत हेही पाहावं लागतं आणि त्यामधूनच ह्या आजाराची पुढची ट्रीटमेंट असते.
बरोबर.
आता उपचार म्हणलात तर यामध्ये हा आजार इकडं औषध दिलं इकडं बरा झाला असा हा आजार नाही आहे.
हम्म.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा बऱ्यापैकी सेल्फ लिमिटिंग, म्हणजे काही दिवस सुरू होतो, काही दिवस राहतो आणि नंतर तो हळूहळू बरा होतो, अशा प्रकारचा आजार आहे. त्याच्यामुळं या आजाराची जी जे उपचार आहेत हे या रुग्णाची गंभीर लक्षणं जी आहेत ती थांबवण्यासाठी, म्हणजे त्याला श्वास घ्यायला त्रास असेल तर ऑक्सिजन चालू करणं, दबावाखाली त्याला ऑक्सिजन देणं, व्हेंटिलेटर लावणं हा उपाय असतो. त्याच्या हृदयामध्ये काही दोष निर्माण होतोय का त्यासाठी काही तपासण्या सतत चालू राहतात, त्याचा मॉनिटर लावून किंवा ई सी जीवर हे करून त्याचं चालू राहतं. त्याचप्रमाणे त्याच्या मेंदूवर अजून काही परिणाम वाढत आहेत का त्या दृष्टीने पाहिलं जातं. त्याच्या शरीरातलं जे काही रक्ताचे जे काही इतर घटक असतात ते वाढू नये, म्हणजे कार्बन डायऑक्साईड वाढू नये किंवा इतर घटक जे दूषित घटक आहेत ते वाढू नये, त्याच्या किडनीवर परिणाम होऊ नये या दृष्टीने काळजी घेतली जाते. त्याला गिळण्यासाठी जर आवश्यक असेल तर तोंडातून नळी घातली जाते, मूत्रनलिका हे केली जाते. आणि औषधं म्हणाल तर यामध्ये अशी औषधं नाही आहेत, हा ऑटो इम्युन म्हणजे आपल्या प्रतिकार प्रणालीचा आजार आहे. त्याच्यामुळं प्लाझ्मा थेरपी आपण कोविडच्या काळात बऱ्यापैकी त्याची चर्चा आली होती.
होय, बरोबर.
तर प्लाझ्मा देऊन, प्लाझ्मा एक्सचेंज करून त्याच्या रक्तातले जे दूषित घटक किंवा हे जे कारणीभूत घटक असतात हे दूर करता येतात, अशा प्रकारे तो उपचार होऊ शकतो. किंवा इम्युनोग्लोबुलिनची जी काही औषधं आलेली आहेत तीही यामध्ये वापरली जातात. आणि क्वचित प्रसंगी याच्यामध्ये स्टिरॉइड्सचा वापर केला जातो.
पाठीच्या मणक्यामध्ये किंवा पाठीच्या मज्जारज्जूमध्ये सुद्धा याची औषधं दिली जात जाऊ शकतात. तर या प्रकारे याचा इलाज केला जातो. इलाज अतिशय ठाशीव आणि साचेबद्ध आहे आणि बऱ्याचदा असं लक्षात येतं की पन्नास ते साठ टक्के पेशंट हे साधारणतः सहा आठवडे म्हणजे दीड महिना ते सहा महिन्यात पूर्ण बरे होतात. काही लोकांना त्यापेक्षा थोडा जास्ती वेळ लागतो, परंतु जवळजवळ सर्व पेशंट म्हणजे बऱ्यापैकी रुग्ण हे याच्यामध्ये बरे होतात. वेळेवर जर रुग्णांनी वैद्यकीय उपचार घेतले तर यामधून पेशंट दगावण्याची शक्यता खूप कमी असते. मात्र काळजी ही खूपच घ्यावी लागते.
यामध्ये आता काय काळजी घेतली पाहिजे, प्रतिबंधात्मक उपाय काय आहे?
कुठल्याही आजारामध्ये प्रतिबंधक उपाय हे खूपच महत्त्वाचे असतात. म्हणजे आत्ता आपण जे बोललो त्याप्रमाणे आत्ताची जी साथ आहे ही काही ना या रुग्णांवर उपचार करणाऱ्या नामवंत डॉक्टरांचं मत असं आहे की या सर्वांना काही दिवसांपूर्वी उलट्या जुलाबांचा त्रास झाला होता आणि याचं जे मूळ आहे किंवा याचं जे कारण आहे हे दूषित पाण्यात आहे.
हम्म हम्म हम्म
आणि तुम्हाला आठवत असेल तर काही दिवसांपूर्वी पुण्या पुणे शहरातली जी नदी वाहते तिथे खूप मृत मासे सापडले होते. त्याच्यामुळं नदीमध्ये जे प्रदूषण वाढलंय हा तर त्याचं हे फलित असावं. आता आपण जे पाणी एरवी पितो, घरी पाणी पितो, हे सर्व आपल्याला पुणे महानगरपालिका उत्तमपैकी फिल्टर पाणी देतं.
हो हो. हम्म
पण हे न करता दूषित पाणी वापरणारी एक वेगळी एक भाग असतो, जे विशेषतः जे उघड्यावरचं खाणं आहे की ज्याच्यावर कुठलाही आरोग्य खात्याचा कुठलाही कंट्रोल नाही, अशा ठिकाणचं खाणं या दूषित अन्न पाण्यामधून हे त्रास, हे जंतू जाऊ शकतात, तर ते टाळावं.
बरोबर. हम्म
इवन घरामध्ये सुद्धा तुम्हाला जर पाण्याची काळजी घेणं आवश्यक आहे. आपण पाणी उकळून गार करून किंवा फिल्टरचं पाणी वापरावं चांगल्या पद्धतीचं, आणि तर आपल्याला हा टाळता येईल. आत्ता सध्या थंडीचं जे प्रमाण कमी जास्ती आहे त्यामधून वेगवेगळ्या प्रकारचे सर्दी खोकल्याचे आजार आहेत. तर हे सर्दी खोकला जर झाला असेल तर दुर्लक्ष न करता किंवा मनानेच औषधं न घेता डॉक्टरांना दाखवून त्याची औषधं घ्यावी. अनेकदा आपण पाहतो की ह्या आजारांमध्ये गरज नसते, अँटीबायोटिक्स घेतले जातात. तसं न करता आवश्यक असतील तीच औषधं डॉक्टरांच्या सल्ल्याने किंवा डॉक्टरांकडून तपासून घ्यावी. या प्रकारे जर काळजी घेतली आणि त्यानंतर जर आपल्याला कुठलंही लक्षण सापडलं तर ते निश्चितच सर्वांनी ध्यानात घ्यावं की सुरुवातीला जर काळजी घेतली तर निश्चितच हा आजार आपल्याला टाळता येऊ शकतो किंवा झाला तरी तो लवकरात लवकर उपचार करून बरा करता येतो.
म्हणजे आता आपण जर थेट संदेश द्यायचा म्हणला तर उकळून पाणी प्या, आरोग्याला पोषक अशा ठिकाणीच किंवा असंच अन्न खा, अ, शक्यतो घरचं अन्न खा, उघड्यावरचं अन्न खाण्याचं टाळा, ताजं आणि गरम अन्न खा.
ताजं आणि गरम अन्न खा.
हाच संदेश आपण मला वाटतं यायला पाहिजे.
हो, आपण
आणि आपण पुण्यामध्ये ना, पुणे तसंच डॉक्टर साहेब आपण बरेचदा पाहिलेलं, सार्स आला पुण्यात आला, त्यानंतर कोविडचा महाराष्ट्रातला पहिला रुग्ण पुण्यात, त्यामुळे उगीच पुण्यातले लोक काहीतरी आल्यानंतर एकदम घाबरून जाण्याची एक प्रवृत्ती असते, तर त्यांना तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे की आत्ता आपण सर्व बोललेलोच आहोत की हा आजार वेळेवर जर काळजी घेतली तर आपल्याला रोखता येतो.
हो.
त्याच्यामुळं काळजी घ्या, काळजी करू नका. हा हाच संदेश आपल्याला मुख्य लक्षात घेता येईल. ह्या आजाराची वैशिष्ट्य समजून घ्या. हा हा आजार हा एकमेकांपासून एकमेकांना होत नाही, संसर्गजन्य नाही, हे लक्षात घ्या. आपल्याला स्वतःला किंवा आपल्या प्रियजनांना, आपल्या माय मित्रापैकी कोणाला जर हा त्रासाची लक्षणं दिसायला लागली तर त्वरित त्याला वैद्यकीय उपचारासाठी इस्पितळामध्ये घेऊन जा.
धन्यवाद सर, तुम्ही आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अ, आमच्या प्रेक्षकांना मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.